दोंडाईचा शहरात सकाळी ईद ए मिलाद निमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीला गालबोट लागले असून मिरवणूक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ आली असता दोन गटात वादावादी झाली. यातून शाब्दिक चकमक उडाली. त्यानंतर दगडफेकीला सुरुवात झाली. तीन ठिकाणी झालेल्या दगडफेकीत चारचाकी वाहनांचे नुकसान झाले तर अनेकजण जखमी झाले आहेत. या घटनेची वार्ता शहरात वायासारखी पसरल्याने तणाव निर्माण झाला होता. मात्र पोलिसांनी वेळीच घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली. शहरात आता तणावपूर्ण शांतता आहे. या दगडफेकीत अनेक वाहने लक्ष्य करून नुकसान करण्यात आले. सुमारे तासभर ही दगडफेक सुरू होती. त्यामुळे संपूर्ण शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. पोलिसांना घटनेची माहिती मिळताच PI Kishorkumar परदेशी यांच्यासह पोलीस घटनास्थळी दाखल झाले. घटनेचे गांभीर्य लक्षात घेत धुळ्यातूनही अधिकाऱ्यांसह पोलिसांचा मोठा फौजफाटा दोंडाईच्याकडे रवाना झाला. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणत शांतता राखण्याचे आवाहन केले आहे. यावेळी आमदार जयकुमार रावल, पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे व राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस संदीप बेडसे यांनी शांतता राखण्याचे आवाहन केले. श्री न्यूजसाठी यादवराव सावंत, दोंडाईचा.
दगडफेकीची घटना आज ईदच्या मिरवणुकीमध्ये झालेली आहे. परिस्थिती सध्या शांतता आहे. आम्ही पेट्रोलिंग देखील मोठ्या प्रमाणात वाढवलेले आहे. मी देखील स्वतः दोंडाईच्यामध्ये कॅम्प करून आहे. सगळ्या नागरिकांना आणि दोन्ही गटाच्या यांना सांगण्यात येतं की कुठल्याही प्रकारच्या अफवांवर आपण विश्वास ठेवू नये. कोणीही, I repeat, कोणीही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करण्याचा प्रयत्न केला तर अत्यंत कठोर पद्धतीने त्याला हाताळण्यात येईल, एवढंच मी त्यांना सांगतो. सध्या शांतता आहे. इथून पुढे देखील काहीही होणार नाही याची दक्षता पोलीस सर्वतोपरी घेत आहे.
दोंडाईच्या शहरामध्ये काही ठिकाणी अशी अफवा आली की काही वाद झाले किंवा हे झाले. जे काही विषय असतील, आपल्या सगळ्यांना विनंती आहे की गावामध्ये शांतता टिकली पाहिजे. सगळ्याही गटांना, सगळ्या लोकांना कृपया शांतता ठेवा अशी आपल्या सगळ्यांना नम्र विनंती आहे. सणांमध्ये आपण सगळ्यांनी प्रेम आणि बंधुभावाचं वातावरण ठेवलं पाहिजे आणि म्हणून सगळ्यांना विनंती आहे की शांतता राखा. कुठलं तरी वक्तव्य ज्याच्या माध्यमातून काही चुकीचं होईल असं कोणी करू नये. आणि विशेषतः राजकीय लोकांना विनंती आहे की राजकारण करायला तुम्हाला बराच वेळ आहे, निवडणूक येईल तेव्हा करू, पण या गावाला पेटो पेटो करू नका. आमचं दोंडाईचा हे सुख, शांती आणि प्रेमाचं गाव आहे. इथे सगळे प्रेमाने राहतात आणि प्रेमाने राहू द्या. म्हणून आपण कुठल्याही प्रकारचं राजकीय त्याच्यामध्ये रंग आणू नये, ही सगळ्यांना आग्रही विनंती वजा सूचना. आपण या गावामध्ये सगळ्यांनी, तमाम लोकांनी शांततेसाठी प्रयत्न करावे असं नम्र विनंती. आणि कुठल्याही प्रकारच्या अफवांना बळी न पडता आपलं दैनंदिन जीवन शांततेने चालू द्या, एवढीच विनंती. आम्ही सारे लोक आपण गावाचे एकत्रित आहोत आणि प्रशासन आपलं काम करेल, आपण निश्चिंत राहा.